नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा पण दुर्लक्षित विषय घेऊन आलो आहोत. आपल्या पोटात खाल्लेलं अन्न खरंच पचतंय का, की ते पोटात सडतंय? खूप लोक म्हणतात, माझं पोट साफ होत नाही, गॅस, ॲसिडिटी खूप आहे, पोट नेहमी फुगलेलं वाटतं, तोंडाला वास येतो, थकवा, डोकेदुखी, चिडचिड वाढली आहे. मित्रांनो, ही सगळी लक्षणं एका मोठ्या समस्येकडे इशारा करतात. पोटात मळ साचणे आणि अन्न नीट न पचणे. अन्न पचणे म्हणजे काय? आपण जे अन्न खातो ते योग्य वेळी, योग्य प्रमाणात, योग्य पद्धतीने पोटात जाऊन शरीराला ताकद देत असतं, तर त्याला म्हणतात योग्य पचन. अन्न सडणे म्हणजे काय? जर अन्न जड असेल, जास्त प्रमाणात खाल्लं गेलं, चुकीच्या वेळी खाल्लं गेलं आणि पचनशक्ती कमजोर असेल, तर ते अन्न पोटात सडू लागतं. यालाच आयुर्वेदामध्ये आम म्हणतात. पोटात अन्न सडण्याची लक्षणं. मित्रांनो, खालीलपैकी लक्षण असतील तर सावध व्हा. सकाळी पोट पूर्ण साफ न होणे, गॅस, पोट फुगणे, आंबट ढेकर, जिभेवर पांढरट थर, तोंडाला दुर्गंधी, जडपणा, सुस्ती, सतत भूक न लागणे, वजन वाढणे किंवा अचानक घटणे. ही सगळी लक्षणं सांगतात की पोटात अन्न पचत नाहीये, ते सडत आहे. अन्न का सडतं याची मुख्य कारण ऐका. जास्त खाणे, वेळेवर न खाणे, रात्री उशिरा जेवणं, फार तेलकट, जंक फूड, पाणी चुकीच्या वेळी पिणे, हालचाल न करणे, ताणतणाव म्हणजे स्ट्रेस. पोटात मळ साचू नये यासाठी उपाय. 1. सकाळची सवय बदला. सकाळी उठल्यावर कोमट पाणी 1 ते 2 ग्लास प्या. यामुळे आतडी साफ होतात. 2. भूक लागल्यावरच खा. भूक लागली नाही तरी खाणे हे पचनाचे सर्वात मोठे शत्रू आहे. 3. अन्न नीट चावून खा. अन्न 32 वेळा चावून खाल्लं तर पचन अर्ध तोंडातच होतं. 4. जेवणानंतर लगेच पाणी नको. जेवणानंतर किमान 30 मिनिटांनी पाणी प्या. 5. रात्री हलके जेवण. रात्री जड, तेलकट अन्न टाळा. सूप, भाजी, पोळी हेच घ्या. 6. चालण्याची सवय जेवणानंतर. 10 ते 15 मिनिटं हळू चालणे हे पचनासाठी रामबाण आहे. घरगुती आयुर्वेदिक उपाय. आठवड्यातून 2 वेळा त्रिफला चूर्ण रात्री कोमट पाण्यासोबत घेणे. जिरं प्लस ओवा पाण्यात उकळून पिणे. ताकात मीठ, जिरं घालून पिणे. पोट स्वच्छ असेल तर रोगप्रतिकारक शक्ती वाढते, वजन नियंत्रणात राहतं, त्वचा उजळते, मन प्रसन्न राहतं, शरीर हलकं वाटतं. निष्कर्ष. मित्रांनो, आजचा आजार पोटातूनच सुरू होतो.
जर पोट स्वच्छ असेल तर 50% रोग आपोआप दूर राहतात. म्हणून लक्षात ठेवा, पोटात अन्न पचायला हवं, सडायला नको. तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.